काय बाई, ह्या माणसाला ना सगळंच करून द्या. चटई टाकल्या तर ते काही नाही, अजून दुसरं अंथरून टाक, डोक्याखाली उशी द्या, हे द्या, ते द्या. जरा स्वतःला काही करायला नको.
जरा नाही आतून टाकून.
हा देते ना, दिसत नाही वय.
तू इतकी ठिगळे इतकी ठिगळे ना.
हे घ्या, झोपा.
जाऊन दे बघा, तुझ्या बहिणीचा स्वभाव खूप आवडतो हो का मला.
का बरं?
म्हणजे वाढून चाडून देती, व्यवस्थित बोलती चालते असं. बाकीच्या पुरी कसे
हम्म
मोबाईलमध्ये याच्यामध्ये बिजी राहते पुरी, हिला वळण चांगलं आहे.
हम्म आणि मी काय कुत्र्यासारखी अंगावर येते?
तूही चांगलीच आहे ना, तुला कुठं नाव ठेवलं?
नाही, पहिले तिचं गुणगान आणि मग नंतर माझं काय.
अरे मग आता तुमची एकच खानदान आली, काही वेगळी आली का? तुझ्या वाणीचं बघ ती.
बर, हे घ्या अंगावर. अजून काय? आम्ही कितीही तुमच्यासाठी केलं तरी आमचं काय नावगाव नसणारच है ना?
बस. नाही नाही, तसं काय नाही.
हम्म. मग कसं?
ते तू मस्त करते ना.
हा, मी मस्त करतेच आहे ना.
तू ही ना बडबड नको करू, झोपून घे गड्या. तू अशी अशी अशी
आता झालं का? रोजच्या प्रमाणे माझा नेहमीचाच त्रास होतो ना तुम्हाला.
अशी तुही कटकट चालते झोपाय टायमाला, खायला आणि झोपायला कटकट आहे, दुसरी काही नाही.
बरं, ही काजल कुठे गेली? कुठे गेली? तिला बोलवते ना तिला झोपायला.
बोलो.
काजल ये, कुठे आहेस तू? काय तुला झोपायचं नाही वय?
झोपायचं, टीव्ही पाहत होते.
जास्त टीव्ही पाहू नकोस. एक तर दिवसभर पण तू दमतेस, मी पण दमते.
ए नका कटकट करू घ्या झोपून आवरा.
हो य.
तुमची अशी बडबड चालते ना.
हे घे. तिथून एक चादर घे, ती उशी घे एक. हम्म.
उषा फाटल्या ना ग पार.
फाटल्या काय? फाटल्या नाही तर फाडल्यात तुझ्या जिजाजीने. हे बघाय.
दाजी गोरू नका बरं का बाई, मला कसं तरी होतं वारल्यावर.
हम्म. हम्म. काय विचारूच नकोस.
हम्म.
हा.
जरा काय घोरणं जरा बंद करा, आम्ही झोपावं की नाही? तुला अंगावर घेतलीस चादर?
हा. घेते ना.
ती गोदडी घे की हिरवी.
हे घेऊ का?
हा.
बया. दाजी गोरू नका बरं का.
हं. नाही नाही.
अहो काय शिवाई, या माणसाकडे बाजूला झोपायचं म्हणजे लय मोठा तापच आहे.
कशी झोपती का तुम्ही त्याच्या शेजारी?
आता तू बघतेस ना 8 दिवस
एवढे दिवस कशी काय झोपली तू त्यांच्याजवळ?
कसे झोपले ते माझं मला माहिती. रोज हा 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 घोरत राहणार नुसता.
हा ना बाई, मला तर लय असं कसं तरी होतं, झोपत नाही.
तो आता 8 दिवस बघतेस ना काय चाललंय ते.
तर झोपा त्या गपचिप.
हा झोपतो.
दाजी तुम्ही गपचूप झोपा, तुम्ही झोपून देत नाही आम्हाला.
हं.
तुमच्यामुळे आमची झोप येत नाही.
मग तुला लाईट चालेल ना? हा, अच्छा दुसरा राहू दे लाईट ही.
हा चालेल. नाही, मला लाईटाचा त्रास व्हायला लागला, मी तोंडावर घेऊन झोपते.
Good good, very good. बसला बाई गप.
किती मजा येते देवा. हा. हो. दाजी काय हो? काय झालं? काय झालं?
ऐक ना, तुझ्याशी लय मला महत्वाचं बोलायचं आहे.
काय? काय महत्वाचं बोलायचंय? बोला ना मग पटकन. झोपेतून उठवले तुम्ही मला.
तू मला खूप आवडते का?
व्हॉट?
तू
मी तुम्हाला आवडते आणि तुम्ही मला हे सांगण्यासाठी मला उठवलंय का? माझी झोप खराब केली आहे दाजी तुम्ही.
झोप सिंबा रोज झोपते काय?
ते मी सगळ्यांनाच आवडते, ताईला पण आवडते मी.
हं?
ताईला पण आवडते ना मी.
अगं ताईचा विषय वेगळा, माझा विषय वेगळा आहे. तू काय ताई ताई घेऊन बसली एवढी?
तुमचा काय विषय वेगळा आहे? हे काय दाजी नुसतं म्हणे मला तू मला आवडते हे सांगण्यासाठी उठवलं का तुम्ही मला? शी यार, झोपून घ्या तर मला पण झोपू द्या.
तू जशी आली ना तशी मला झोपच येत नाही.
तुम्हाला झोप नाही येत त्याला मी काय करू मग? माझा काय प्रॉब्लेम त्यामध्ये?
झोपू कडे झोपू.
इथे कशाला झोपताय तुम्ही यार? जा ना तिकडे जाऊन झोपा ना दाजी. मी ताईला उठवेल हा.
तिला कायला उठी ती आपलं तुझं.
दाजी तुम्ही मला बोर नका करू, मला बोर नका करू हा तुम्ही. खरं मला झोप येते. ए ताई उठ ना ग,
काय ग बाई?
उठ तसं एक मिनिट. अगं उठ ना.
अगं काय काजल, काय झालं?
अगं हे दाजी पाय ना उठून इकडे आले पाय ना, उठ ना.
दाजी
ये बाई इकडं पाय.
इकडे आहे काय हो?
काय?
आणि मला म्हणून राहिले म्हणे तुम्हाला लय आवडते, एवढं सांगायसाठी मला उठवलं.
हे काय रात्रीचं थेर?
मला म्हणे इथं झोपू का?
काय चाललंय का तुमचं? हा मग त्या पोरीला काय बोलताय?
नाही कुकडं काय? नाही काही नाही म्हणलं.
काय बोलत नाही मग? इथं झोपले होते ना माझ्या शेतीकडे, कशाला गेले मरायला?
मी बाहेर जायला तो ना तसं येऊन बसलो इकडं.
का वाट चुकले होते काय?
अगं इथंच होते ते, म्हणजे ते तिकडून उठून डायरेक्ट इथं आले, मला उठवलं त्यांनी आणि मला बोलते तुम्हाला खूप आवडते आणि मी तुझ्यासोबत लग्न केलं असतं.
हा काय चाललंय हे? ती कोण आहे ती? तिचं वय काय आहे? तुमचं माझं लग्न झालंय एवढं 15-16 वर्ष झाले, तुम्ही आता इथे डोळं टाकायला लागले काय? अहो जरा तरी काय लाज शरम पाहिजेत की नको तुम्हाला?
आणि मला म्हणते इथं झोपू का तुझ्या शेजारी?
कशाला कशाला झोपायला पाहिजे? तुमच्या मनामध्ये विचार काय?
का?
काही नाही.
नाही आता मला कळालं बरोबर. मला बोलले होते ते झोपल्यावरती मला जरा सांग, मग आपण हे करूया ते करूया. मग तुमच्या मनातलं अजून काही गेलं नाही वाटतं. हा तुम्हाला काय ती दिसत होती का तिला उठवायला? अरे काय जाण्याची नाही मनाची तरी राज बाळग. काय माणूस असशील शी, हे म्हणत होतं काय तुमच्या?
पण दाजी मी इतकी लहान आहे, तुमच्या वय कुठं माझं वय कुठं, तुम्हाला पटायला पाहिजे ना असं.
काय बघताय का टाळा टाळा? उत्तर द्या. शरम नाही वाटत काय? ती पोरगी आले मला इथे मदत पाणी करायला, तुमची तब्येत बरी नव्हती म्हणून ती आली, तुम्ही तिचा हा फायदा घ्यायला लागले काय? लोकांना जर कळालं तर तोंडामध्ये शेण घालतील, शेण, हलकट सारखे. उठा, निघा. आजपासून आहे ना ती जाईसपर्यंत बाहेर झोपायचं. उठ उठ, चल उठ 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 उठ.
झोपतो मामा जर.
तोंड बघायचं गरज नाही. उठ. उठलं नाही तर मी फरफट बाहेर काढणार हं.
जाऊ दाजी बाहेर, मला झोप नाही यायची आता मला.
चला चला, बाहेर चला.
मी काय म्हणतो, ऐ आता नाही बोल.
नाही तुम्ही जा.
काय बोलणार नाही? नाही, कशावर मी तुमची शाश्वती घेऊ?
नाही ग ताई, ते रात्रीचे उठून माझ्या शेजारी येते नाही त्यांना.
नाही नाही नाही, रात्रीचं उठून म्हणजे काय?
त्या बाई माझीच गोधडी घेतली.
हा हा, म्हणजे तुम्ही आज गेले म्हणजे तुम्ही रोज जात असेल तिच्यापाशी.
ए तुम्ही जा गाड्या बाहेर झोपा.
नाही ग, आजच आले.
मी काय बोलते? हा, नाही तू झोपलेला असताना हे रोज येते असते म्हणून त्यांनी आज बरोबर डेअरिंग केली ना इथपर्यंत यायची.
जा तुम्ही बाहेर झोपा.
हा नाही, उठा उठा तुम्ही, उठा तुम्ही बाहेर झोपा.
झोपू दे का मला झोपतो ते.
बाहेर खाट आहे ना, हा त्या खाटवर जाऊन झोपा.
जाओ दाजी तुम्ही.
उठा.
मी धरू लागू का ताई तुला?
हा, काय एवढा मोठा माणूस उचलणार आहे आपल्याला?
झोपू दे.
हा,
झोपू ए आता नाही जाणार, झोपू दे.
मग मी तंगडे धरीते, तू हात धर ना.
अहो काय अन्न खाता की शेण खाता मला तेच समजत नाही. हा, काहीतरी लाज पाहिजे होती. उठा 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 उठा, बाहेर झोपा. ती पोरगी आहे ना तोपर्यंत बाहेर झोपायचं.
उठा.
उठा उठा उठा, इकडं इकडं माझ्याकडे बघा, मी इकडे आहे, तिकडे नका बघू, इकडे बघा.
जा ना दाजी तू. उठा.
उठा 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 उठा, चला बाहेर चला, बाहेर बाहेर दिंडी चला बाहेर चल, त्यांची दिंडी बाहेर घालूया.
जाओ दाजी तुम्ही.
हा बस, तेवढं एक बार झालं.
हा जा.
थंडीमध्ये कुडकुडत बस म्हणजे जरा थंड होशील. चल चल.
झोपला असं साईडला थोडं.
हा हा, काय मध्ये झोपायची गरज नाही आणि साईडला झोपायची पण गरज नाही. चला निघा.
दे एकदाच काढून बाहेर.
काय माणूस असेल
बाई मी तर डचकून उठले. हे काय म्हणे, मी तू जर म्हणे तेव्हा मोठी असते मी तुझ्या संग लग्न केलं असतं.
काय
माझ्या संग लग्न केलं असतं.
असे बोलले काय?
हा, आणि मला म्हणे त्या शेजारी झोपतो.
थांब ना, थांब जरा, ते उद्या
बाई मी कशी काय झोपू होता?
उद्या जरा सकाळ होऊ दे, त्याची बरोबर त्याची उतरवते. थांब तू झोप, तू काळजी करू नको, मी आहे, झोप.
येणार नाही ना परत?
नाही नाही नाही, दरवाजा लावला मी आता, झोप.
माहिती
कसला माणूस असं. तू काय काळजी करू नको, तुझी बहीण अजून जिवंत आहे, तुझ्या केसला पण धक्का लागू देणार नाही.
मला टेन्शन होतं बाई आता.
काय नाही, तू काय घाबरू नकोस, झोप झोप. त्याची उद्या बरोबर खळदपट्टी करते, थांब.
दाजी असे होते, मला असं वाटलं नव्हतं बाई.
अगं मला तरी कुठे वाटलं होतं.
हम्म.
थांब ना, उद्या बरोबर जरा जरा होऊ दे जरा सकाळ, त्याला विचारते बरोबर.
तू कशी संसार करीती दाजी सांग कसा नाही बाई तुझे तुला.
त्याचा संसार आता बघते मी उद्या, थांब.
याच्यामुळेच मी लग्न करायला नाही म्हणून राहिली.
नाही नाही, मी बघतेच ना उद्या त्याच्याकडे, थांब. झोप तू.
हम्म.
ए बाई.
अरे अरे काय तुझं, मी त्याला गळा दाबून तुला ठार मारू की काय रे देवा, माझ्या माथी काय आले आता, हे काय करू? हा
बाहेर ना कुत्रीला झोप नाही येत, कुत्रे झोप येत नाही.
हा, आणि तू काय कमी मोठा कुत्रा आहेस का? त्या कुत्र्यापासून तुला झोप यायला नाही लागली ती. जाऊ दे, तू रडू नकोस. अरे काय माणूस आहे हा. आता तुझं काय आता मी आता काय खात्मा करू की काय? हा
झोप
ओ दाजी जा ना पण तुम्ही बाहेर, मला झोप नाही येत, मला भीती वाटते.
नाही, तू उठा, इकडे झोपा, इकडे झोपा, माझ्या बाजूला इकडे झोपा, झोपा इकडे. तुमची ना थांबा, तुमच्या डोक्यातलं खूळ आहे ना मी उद्या काढते.
मी झोपणार नाही.
झोप तिकडं, झोप. हा काय माणूस आहे हा. आता परत जर मला उठताना जर दिसले ना तिच्याकडे बघता काय तिच्याकडे? हा परत जर मला उठताना जर दिसले ना.
ताई मला जायचंय मम्मीकडं.
हा अगं वाजले किती? 2 वाजले आता, बघ की घड्याळामध्ये.
गाणी एका दिवशी नेऊन 9 वाजता.
काय कोणी सांगितलं नेऊन घालायला? हा अहो नेऊन घालून तिचं काय जीवाचं बरं वाईट करणार, समजलं?
ती मध्ये
झोपा गप झोपा. आता एक शब्द मग काढला ना तोंडातून तर बघा बत्तीशीच बाहेर काढते की नाही. झोप
मला दोघांसाठी झोपायचं.
झोप.
एकत्र नाही का झोपू
तुम्हाला काय घेणं आहे?
अरे बाबा झोप ना.
आम्ही एकत्र झोपू नाही तर काही करू.
या पाहिजे डोक्यात वाय लांब झोप.
हा तुझ्या तोंडाला आग लागू देत, झोप गप. त्या डोक्यातला उवा काय नाही, ते काय त्या डोक्यातला उवा काढायला गेलता का रात्री?
आमच्या डोक्यात नाही आहे जुवा.
हा नीच माणूस हलकट. तू येच आता, तुझा मर्डरच करते, थांब. झोप काजू.
असंच हात राहू दे, मला भीती वाटते.
बाई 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 बाई, काय करू तुला, केवढ्याची अक्कल आहे, बे माणूस, निर्लज्ज माणूस. हा अरे तुला झालंय तरी काय? हा काय गुडघ्याचं सोडून पार तू बाशिंग बांधला त्या डोक्याला. हा
झोपत ना कटकट करू.
काय माणूस आहे हा. अरे तुला काय करू मी, काय करू तुला, काय करू तुला, हा काय करू तुला, हा हा किती नीच माणूस आहे हा.
मार मार.
आता एक एक लक्षात ठेव, इकडे बघ इकडे बघ, आता ना एक एक लक्षात ठेव. आता परत तिला छेडायला जर गेलास ना तर ह्याचं टोक बघ, टोक, तुझे डोळे नाही फोडले ना तर बघ, मी पण नावाची चंपा नाही, समजलं ना? एक असा रट्टा टाकीन. हलकट नीच. जरा त्याला इथंच ठेवते माझ्या उशाशी, थांब आज तुझा खात्माच करते, थांब. चल बाहेर झोपायला जाऊ आपण. मर मर इथंच मर, इथंच मर तू चांगला, इथंच चांगला मर, मर इथंच.
मी येतो ना बाहेर झोपायला.
तू कशाला येतो, तुला तर मारूनच टाकीन मी, समजलं ना?
इकडे लई एक नाही ग.
ढीकणं आली तुला चावायला कुठून. चल बाहेरच्या रूम मध्ये झोपू.
कपडे घेऊन जा.
अरे गप ना, गप गप गप. काय नालायक, त्याला काय रोग आला काय माहिती. हा आपण इकडे जाऊन झोपू, चल.
हा.